अमित शहा, गृहमंत्री फडणवीस, हे जर कायद्याचं राज्य असेल तुमचं खरोखर, तर गणपत गायकवाड यांनी सांगितलंय कोट्यावधी रुपये मी एकनाथ शिंदेकडे दिले आहेत, त्याच्याकडे आहेत, त्या पैशाचा हिशोब तुम्हाला द्यावा लागेल. हे पैसे का, कुठून आले, पैसे कुठे आहेत? माझ्या माहितीप्रमाणे ही रक्कम 150 कोटीपेक्षा जास्त आहे. माझ्या माहितीप्रमाणे ही रक्कम 150 कोटीपेक्षा जास्त आहे जे गणपत गायकवाड सांगतात. कारण एकनाथ शिंदे लाखात बोलत नाहीत, किमान 50 खोके,
एकदम ओके,
किमान 50 खोके, बरोबर ना?
एकदम ओके.
म्हणजे एका एका साध्या साध्या आमदाराची किंमत ही त्यांनी 50 खोके पासून ते 100 खोक्यापर्यंत लावली. आपले खासदार तिथे गेले, ते एकदा मला विमानात भेटले. मी म्हटलं, भाऊ तुम्ही का गेला? इतके जुने, इतके आदर्श सगळ्यांसाठी. तेव्हा मला त्याच्या बाजूच्या माणसाने सांगितलं 100, सगळ्यात जास्त किंमत त्यांची लागली. तेव्हा हे हिशोब जे आहे हे लोकांसमोर आहे. या डोंबिवलीमध्ये तुमचे बाळराजे आता खासदार आहेत, उद्या त्यांचा वाढदिवस आहे, साजरा होईल. चला, एकही लाईटचा पोल शिल्लक नाही. आ हे पोलवरच लटकल्यात, काम कुठे आहे? ही सरकारची परिस्थिती आहे. या गँग संपणार, आपापसात लढून संपणार. उद्या निवडणुका घ्या, आपलं सरकार आलं की आम्ही संपवणार. एन्काउंटर त्या अर्थाने घेऊ नका. आम्हाला माहित आहे गँग कशा संपवायच्या. आम्ही पाहिलं फार जवळून सगळं हे. आता जे तुम्हाला सुरसुरी आलेली आहे ना, आमच्या लोकांना तुरुंगात टाकता, आमच्या लोकांना खोटे गुन्हे दाखल करताय. मगाशी मला आपले, मला वाटतं तात्याने सांगितलं, अजून कोणीतरी आपलं साळवींनी सांगितलं, गोळीबार झाला त्या दिवशी भारतीय जनता पक्षाचा आणखीन एक नगरसेवक काय मनोज राय बलात्कारच ना 376 फरारी आहे, फरारी. भाजपचं चारित्र्य, कॅरेक्टर, एक तुरुंगात आहे गोळीबार, एक फरारी आहे बलात्कार. आणि बाळराजे फिरतायत.
पोलवर लटकलेले आहेत. जमिनीवर या, असं लटकू नका. तुमचे वडील पण लटकलेले आहेत. एक लक्षात घ्या, पण शिवसेना लटकलेली नाही, शिवसेना जमिनीवर आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.